वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल सकाळी शेकडो काँग्रेस पदाधिकारी आणि शेतकरी एकत्र आले. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पायऱ्यावर बसून चटणी भाकर खाल्ली आणि शासनाचा निषेध व्यक्त केला. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, कमी मदत आणि भ्रष्टाचार विरोधात होते. प्रदेश महासचिव दिलीपराव सरनाईक, ज्येष्ठ पदाधिकारी राजूभाऊ चौधरी, किसनराव मस्के, परेश रामजी भोयर यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. महाराष्ट्रात शेतकरी आणि विरोधी पक्षांच्या आंदोलनाची लाट सुरू आहे. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र काँग्रेस शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाविरोधात एक अनोखे आंदोलन केले. वाशिम जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेस कार्यकर्त्यांनी चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी केली. ही घटना महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष तसेच आमदार अमित झनक यांच्या नेतृत्वाखाली घडली. वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पायऱ्यावर बसून चटणी भाकर खाल्ली आणि शासनाचा निषेध व्यक्त केला. यावेळेस काळी दिवाळी साजरी देखील करण्यात आली. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, कमी मदत आणि भ्रष्टाचार विरोधात होते. प्रदेश महासचिव दिलीपराव सरनाईक, मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजूभाऊ इंगोले, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष चक्रधर गोटे, मधुकर काळे, वाशिम जिल्हाध्यक्ष शंकरराव वानखेडे आदींनी या आंदोलनात सक्रिय असा सहभाग घेतला. हे आंदोलन म्हणजे महाराष्ट्रातील इतर भागात देखील सुरू असलेले काळी दिवाळी मोहिमेचा भाग आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट सारख्या पक्षांनी शेतकऱ्यांच्या दुःखावर प्रकाश टाकण्यासाठी अशी आंदोलने आयोजित केली आहेत. मात्र वाशिममधील हे विशिष्ट आंदोलन स्थानिक नेत्यांच्या नेतृत्वात घडले. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.